Shivsena नेते आणि मंत्री Uday Samant आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, राज्याचं शिष्टमंडळ जे आहे ते उपोषण करताना भेटण्यासाठी चाललेलं आहे, काय सांगाल?
काल मी स्वतः, गिरीश महाजन साहेब, अतुल सावे साहेब, गोपीचंद पडळकरजी, आम्ही लक्ष्मण हाके साहेबांना आणि तिथल्या आंदोलनकर्त्यांना भेटून आलो. त्यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्याच्यासाठी त्यांचं देखील 5 जणांचं शिष्टमंडळ आलेलं होतं. पुण्यामध्ये जे आंदोलन चालू आहे ते देखील शिष्टमंडळ आलेलं होतं. कालच्या मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली जी बैठक झाली त्याच्यामध्ये भुजबळ साहेब, त्याच्यानंतर धनंजय मुंडे, प्रकाशजी शेंडगे, गोपीचंदजी पडळकर, पंकजाताई आणि सगळे आंदोलनकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याच्यावर जी काही सांगोपांग सकारात्मक चर्चा झाली ते आंदोलनकर्त्यापर्यंत पोचवावं असं मुख्यमंत्री मोदी यांनी सूचना केल्या. आणि म्हणून भुजबळ साहेब असतील, मी असेन, गिरीश महाजन असतील, गुलाबराव पाटील असतील, अतुल सावे असतील, धनंजय मुंडे असतील, प्रकाश शेंडगे असतील, गोपीचंद पडळकर असतील, हे आम्ही सगळे आंदोलनकर्त्यांची भेट घेतोय आणि त्यांना विनंती करतोय की ज्या ओबीसीच्या मागण्या त्यांनी ठेवलेल्या होत्या त्याच्यावर सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि सर्वपक्षीय बैठक घेण्यामध्ये मुख्यमंत्र्यांना देखील सगळ्यांनी मिळून विनंती केलेली आहे की काही दिवसामध्ये बैठक लागेल, परंतु मराठा समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल या कुठच्याही समाजावर अन्याय होणार नाही, ज्याचं हक्काचं आहे त्याला दिलं जाईल आणि ओबीसीच्या कुठच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही, ही भूमिका सरकारची आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहोत.
मनोज जरांगेंचं जे उपोषण आहे ते महाविकास आघाडी पुरस्कृत आहे आणि हाकेंचं उपोषण जे आहे ते महायुती सरकारकडून पुरस्कृत असल्याची चर्चा किंवा आरोप केले जातात, या संदर्भात काय?
अशा जर चर्चा असतील तर त्या बंद झाल्या पाहिजेत. शेवटी manoj jarange patil हे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी न्याय मागतायत आणि हाके साहेब असतील, नवनाथ वाघमारे असतील, सासणे असतील, हे ओबीसीचं आरक्षण कुठेही कमी होऊ नये किंवा त्याला धक्का लावू नये यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की बाहेरच्या लोकांनी या उपोषणाला कुठेही राजकीय स्पर्श करण्याची काही आवश्यकता नाही. दोघेही दोघांच्या ठिकाणी त्यांच्या त्यांच्या समाजासाठी सरकारकडे न्याय मागतायत आणि सरकारची भूमिका दोघांच्याही बाजूने सकारात्मक आहे. 10% आरक्षण हे मराठा समाजाला टिकणारं देण्याचा निर्णय हा maharashtra शासनाने घेतलेला आहे. निजामकालीन नोंदीच्या बाबतीमध्ये देखील काही निर्णय सरकारने हे घेतलेले आहेत. तसंच ओबीसींचं कुठेही कमी होणार नाही. मग महाज्योतीला निधी असेल, त्याच्यानंतर वसतिगृह असतील, या सगळ्या गोष्टीमध्ये काल सकारात्मक चर्चा झालेली आहे. मंत्रिमंडळाची देखील उपसमिती ही निर्माण करण्याचा काल निर्णय झाला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या आंदोलनाला उगाचच राजकारणासाठी बाहेर राहून काही लोक जे राजकीय स्पर्श करतायत हे फार चुकीचं आहे. ते त्याच्यामुळे आंदोलनं बदनाम होत आहेत आणि मला असं वाटतं की जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल असं कुणीही करू नये ही माझी विनंती आहे.
जरांगे यांनी असं म्हटलेलं आहे की मी छगन भुजबळांचं राजकीय करिअर संपवून टाकेल. त्यानंतर आता त्यांनी राज्य सरकारमधील 9 मंत्र्यांना पाडण्याची देखील एक घोषणा केली.
मला असं वाटतं की या सगळ्या ह्याच्यामध्ये मला जायचं नाही, परंतु मला मनोजजींना देखील एक विनंती करायची आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी, मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी स्वतः मुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतोय. मी त्यांच्या उपोषणाला देखील भेट दिलेली आहे. आज मी ओबीसीच्या आंदोलन करताना देखील भेटणार आहे. तर मला असं वाटतं की या सगळ्या राजकारणामध्ये, आपल्या सगळ्या आंदोलनामध्ये राजकारण कुठे येऊ नये ही प्रामाणिकपणाची आमच्या सगळ्यांची भावना आहे. आणि म्हणून काल ज्यावेळी मी ओबीसी समाजाच्या आंदोलकांना ज्यावेळी भेटायला गेलो त्यावेळी असं देखील सांगण्यात आलं की ज्या पद्धतीनं आंदोलनं दोन्ही होत आहेत त्याच्याकडे काही बघताना सरकार दोन ह्याच्यामध्ये बघतंय. तर त्याच्यामुळे मला ते देखील सांगायचं आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे. जशी मराठा आंदोलनकर्त्यांची भूमिका आहे आणि त्याच्याकडे सकारात्मकदृष्ट्या सरकार बघतंय, तसं ओबीसीचं आरक्षण कमी होणार नाही ही देखील सरकारची भूमिका आहे. आणि त्याच्यामुळं जे काही गैरसमज पसरवले जातात तो गैरसमज काढण्यामध्ये सरकारला पुढाकार घेणं आवश्यक होतं आणि ते मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतो. आणि म्हणूनच शिष्टमंडळ आज पुन्हा एकदा पुण्याला आणि याला जालन्याला जात आहे.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळावं आणि या मागणीवर जरांगे ठाम आहे, तर सगळे सोयऱ्यांचा देखील विचार झाला पाहिजे. मात्र याला ओबीसी संघटनेकडून विरोध होत आहे, याकडे कसा तोडगा काढावा?
नाही, याच्यामध्ये मला असं वाटतं की मला आपल्याला देखील एक विनंती करायची आहे की याच्यामध्ये नक्की काय वस्तुस्थिती आहे याची माहिती आपण देखील जनतेसमोर मांडली पाहिजे. सगळे सोयरेच्या बाबतीतली भूमिका, तो काढलेला GR याचा शब्दांशब्द अर्थ काय हे देखील आपल्यामार्फत जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे. मराठा समाजाला जे 10% आरक्षण दिलेलं आहे ते टिकणारं कशा पद्धतीनं आम्ही देतोय ते देखील लोकांपर्यंत गेलं पाहिजे. आणि हे सगळं करत असताना ओबीसी घटकाला कुठेही आम्ही त्यांच्यावर अन्याय करणार नाही, त्यांचं काही कमी करणार नाही, ही जी शासनाची भूमिका आहे ही देखील आपल्यामार्फत जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे.
मंडल आयोगाने ओबीसीना जे आरक्षण दिलं होते सुरुवातीला 14% होतं, नंतर 16% झालं आणि शेवटी ते 27% पोहोचलेलं आहे. मात्र हे आरक्षण जे देण्यात आलेलं आहे हे खोटं आरक्षण आहे असा मनोज जरांगेचा दावा.
नाही, मला असं वाटतं की म्हणूनच सांगितलं की या सगळ्या ज्या पूर्वी मंडल आयोगानं दिलेलं आरक्षण असेल, त्याच्यानंतर ते 27% झालेलं असेल, या सगळ्यावर मला असं वाटतं की जी वस्तुस्थिती आहे ही जनतेसमोर आपण आणली पाहिजे. काही लोकांचे जर गैरसमज झाले असतील तर ते सरकारनं दूर केले पाहिजेत, आंदोलनकर्त्यांच्या प्रमुखांनी देखील समजून घेतलं पाहिजे, प्रसारमाध्यमांनी देखील दूर केले पाहिजेत, जेणेकरून कुठेही जातीय भिंती निर्माण होणार नाहीत आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही आणि राज्यातली शांतता बिघडणार नाही याची दक्षता प्रत्येकाने घेतली पाहिजे.
आज आपण सरकारच्या माध्यमातून उपोषणकर्त्यांची भेट घेत आहात. लक्ष्मण हाकेंचं देखील उपोषण सुरू आहे, मनोज जरांगे पाटलांचं देखील उपोषण सुरू आहे. सरकारकडून शिष्टमंडळामध्ये कोण कोण असेल, आज उपोषण संपेल?
ओबीसीच्या आंदोलनकर्त्यांना भेटायला जात असताना भुजबळ साहेब आहेत, मी स्वतः आहे, गिरीश महाजन आहेत, अतुल सावे आहेत, धनंजय मुंडे आहेत, गुलाबराव पाटील साहेब आहेत, संदीपान भुमरे आहेत, प्रकाश शेंडगे आहेत आणि पडळकर साहेब आहेत, समीर भुजबळ आहेत. तर अशा पद्धतीचं हे शिष्टमंडळ आहे आणि आम्हाला खात्री आहे काल जी सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि त्याच्या पुढे जाऊन सर्वपक्षीय बैठक करण्याचा एक निर्णय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली होतोय, ते आम्ही सकारात्मक सगळं दोन्ही आंदोलनकर्त्यांना जाऊन सांगू आणि त्याच्यातनं सकारात्मक निर्णय होईल.
हे होते Uday Samant. काल झालेली सकारात्मक चर्चा, यानंतर आज राज्याचं जे शिष्टमंडळ आहे ते लक्ष्मण हाके यांना भेटणार आहे आणि सकारात्मक तोडगा काढून हे उपोषण संपवण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. कॅमेरा पर्सन नितीन खरातसह मी संजय गडदे, saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.